विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसद प्रभाग 4 मध्ये मोहिनी इंद्रनील नाईक यांच्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद. पुसद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगर परिषद पुसदच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक यांच्या प्रचाराच्या अनुषंगाने आज सकाळी 8:30 वाजता प्रभाग क्रमांक 04 मध्ये प्रभात प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले. या फेरीत प्रभाग क्रमांक 04 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार अभिजित प्रकाश पानपट्टे व विशाखा सुशांत गवळी यांचा उत्साहपूर्ण सहभाग होता. प्रचार रॅलीला नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. फेरीदरम्यान मित्रपरिवार, स्थानिक नेते, पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार फेरीत उमेदवारांवरील विश्वास आणि समर्थनाचा प्रभावी उत्साह पाहायला मिळाला.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.